विश्रांतीनंतर बातमीपत्राच्या या भागात आपलं पुन्हा एकदा स्वागत. आरक्षणाच्या मागणीसाठी बाळापूर येथील राष्ट्रीय महामार्गावर धनगर समाजाच्या वतीनं रस्ता रोको आंदोलन करण्यात आलं. यावेळी शेळी आणि मेंढ्यांसह हे आंदोलन करण्यात आलं. आंदोलनानं वाहतूक प्रभावित झाली होती.
धनगर समाजाला अनुसूचित जमातीत समाविष्ट करण्यात यावं या प्रमुख मागणीसाठी हा रस्ता रोको आंदोलन करण्यात आला. धनगर समाज बांधवांनी पारंपरिक वेशभूषा तसंच शेळ्या मेंढ्या घेऊन हा रस्ता रोको केला. राज्य सरकारच्या विरोधात तीव्र निषेध व्यक्त करत जोरदार निदर्शनं करण्यात आली. मुख्यमंत्र्यांनी निवडणुकीपूर्वी दिलेलं आश्वासन आता तरी पूर्ण करावं, अन्यथा यानंतर आम्ही भाजपला मतदान करणार नाही असा इशारा यावेळी देण्यात आला. दरम्यान पोलिसांचा चोख बंदोबस्त लावण्यात आला होता.
सुरुवातीपासून अनुसूचित जमातीमध्ये आहोत, परंतु आम्हाला प्रत्येक सरकारनं कोणत्याही प्रकारचं अनुसूचित जमातीचं आरक्षण दिलेलं नाही. तरी आमची सरकारला एकच मागणी आहे की आम्हाला सर्व समाजाला अनुसूचित जमाती आरक्षण द्यावे. जर जर कोणत्याही सरकारनं आम्हाला अनुसूचित जमाती हे आरक्षण दिले नाही तर त्या आधी जे आम्ही समजा मतदान आम्ही बीजेपी सरकारनं आम्हाला आधी अनुसूचित जमाती आरक्षण देण्याचे कबूल केले होते, त्या भरोश्यावर आम्ही त्या बीजेपी सरकारला आम्ही निवडून दिलेले आहे. परंतु आता त्यांनी आमचं कोणतंही ऐकायला तयार नाही. दोन हजार चौदाला सुद्धा त्यांनी सांगितलं की आम्ही तुम्हाला अनुसूचित जमाती आरक्षण आमची सरकार आल्यानंतर देऊ, परंतु त्यांनी दिलेलं नाही. परंतु आता जर यापुढे जर त्यांनी आम्हाला आरक्षण दिले नाही तर आम्ही तर येत्या निवडणुकीत त्यांना आम्ही आमचा आमचा समाज त्यांच्या पाठीमागे राहणार नाही, एवढी मी आमच्या समाजातर्फे ग्वाही देतो.